बुद्धिबळ खेळत होते ते, रमी नव्हती खेळत, ते बुद्धिबळ खेळत होते. फक्त बुद्धिबळाच्या जागी ते हत्ती, घोडा, वजीर वगैरे दिसतात, त्याच्या त्याच्या ह्याच्यावरती चौकट, किल्लावर काय किलवर काय ते इस्पिकचा काहीतरी असं काहीतरी दिसत होतं. ते कदाचित आमचा नजरदोष होता, महाराष्ट्राचा नजरदोष आहे. ते बुद्धिबळच खेळत होते.
राज्यपालकडे जाऊन मी माझा राजीनामा देईल जर असं काय आढळलं तर.
अहो मी सांगितलं ना, बुद्धिबळ खेळत होते ते. आणि राजीनामा राज्यपालांकडे द्यायचा नसतो, मुख्यमंत्र्यांकडे द्यायचा. मुख्यमंत्री ठरवतात काय द्यायचं.
त्यांचं म्हणणं की सर्व विरोधकांनी जे आरोप केले त्यांच्यावरती मानहानीचा आबरू आबरू नुकसानीचा दावा ठोकणार आहे.
सगळे विरोधक विरोध अहो विरोधक अहो त्या
माझं ऑनलाईन चेक करा, सर्व चेक करा, मी तयार आहे. मात्र अशा वेळेस माझ्या कुठेतरी खोटे आरोप लावून जातील.
अहो सांगितलं ना, आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला अक्कल नाही. ते बुद्धिबळ खेळत होते, ते पत्ते दिसतच नव्हते. किला त्या किलवर, इस्पिक, बदाम काय दिसत नव्हतं. ते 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 खरं ते काय राजा, घोडा, हत्ती, उंट वगैरे होते आणि ते बुद्धिबळाचा बळ पट मांडून बसले होते. आम्ही.